संत जनांनो, जीवनामध्ये सद्गुरूची आवश्यकता का आहे? सद्गुरू हा आध्यात्मिक जीवनाचा प्राण म्हणजेच मूलाधार आहे. म्हणून आधी सद्गुरूला वंदावे असे संत महात्म्यांनी म्हटले आहे. कारण ज्या ब्रह्मज्ञानाच्या आधारावर भक्तिरूपी मंदिराची उभारणी करावयाची ते ब्रह्मज्ञान सद्गुरूशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. ब्रह्मज्ञान कृपासाध्य आहे, प्रयत्न साध्य नाही. म्हणूनच संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी आपल्या अभंगवाणीमध्ये नमूद करून ठेवले आहे की सद्गुरु वाचुनी नाम नये हाता, साधन साधिता कोटी गुणे, जैसा कांते विन करणे संसार, तैसा हा व्यापार साधनांचा. जव सद्गुरु नाही केला भ्रतार, साधन विचार व्यर्थ गेला. नामदेव म्हणे सद्गुरु पासुनी, नाम घ्या जाणूनी नाना काही. संत नामदेव महाराजांनी आपल्या जीवनाच्या अनुभवावरून हा अभंग लिहिलेला आहे. कारण साक्षात विठ्ठलाने सद्गुरु रूपाने दर्शन देऊन नामदेवाचा नैवेद्य ग्रहण केला होता. देव नामदेवाशी बोलत होता, खेळत होता, तरी देखील देवाने त्याला आपले शाश्वत स्वरूप दाखविले नाही. देवाचे खरे स्वरूप पाहण्यासाठी नामदेवाला तत्कालीन सद्गुरू खेचर स्वामींना शरण जावं लागलं. खेचर स्वामींच्या कृपेनेच नामदेवाला विठ्ठलाचे निराकार, अविनाशी, सर्वव्यापी स्वरूप कळाले. म्हणूनच नामदेव महाराजांनी या अभंगाद्वारे मानव मात्रेला संदेश दिला आहे की सद्गुरू शिवाय नाम मिळू शकत नाही. संत निरंकारी मंडळ ब्रह्मज्ञान प्राप्तीसाठी सद्गुरूची कृपा अनिवार्य मानते. जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये ब्रह्मवेत्ता महात्मा येत नाही तोपर्यंत त्याला ब्रह्माची जाणकारी प्राप्त होऊ शकत नाही. रामकृष्ण इत्यादी अवतारी पुरुषांनी देखील तत्कालीन सद्गुरूंचे चरण पकडले होते. संपूर्ण अवतारवाणीमध्ये शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांनी सद्गुरूची अनिवार्यता खालील पदांमध्ये प्रतिपादन केलेली आहे. ते म्हणतात, ग्रंथ पुरातन जरी वाचिले, मागील साधू संतांचे, सद्गुरूने बदलून टाकिले लेख तयांच्या नशिबांचे. आजवरी जे होऊन गेले स्वतः पाहिला ना कोणी, रामकृष्ण अन नानक यांनी स्वतः पाहिला ना नयनी. मार्ग दाविना जगाहिताच्या खरी रीत ही आचरिली, सकळांनी गुरुचरण धुळीला आपुल्या माथी लावियली. युगे युगे ज्ञानाची दोरी राहिली असे गुरु करे, अवतार म्हणे रे अंध जगत हे, समय आपुला नष्ट करी, समय आपुला नष्ट करी. संपूर्ण अवतारवाणीच्या वर दिलेल्या पदामध्ये देखील शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी पुरातन ग्रंथांचा हवाला देऊन सांगितले आहे की पूर्वी होऊन गेलेला समस्त महात्म्यांचं जीवन सद्गुरूनेच बदललेलं आहे. राम, कृष्ण किंवा नानक यांच्यासारख्या देवाच्या अवतारांनी देखील जगाला मर्यादा घालून देण्यासाठी स्वतः गुरुचरण पकडले. युगायुगातून ज्ञानाची दोरी गुरुच्या हातात राहिली आहे, परंतु जगामध्ये लोक गुरुला शरण जाण्याचे सोडून अनावश्यक चर्चा करीत आपला वेळ व्यर्थ दौडीत आहेत असे शहनशाहजींनी म्हटले आहे.
भगवान राम यांचे सद्गुरू वशिष्ठ मुनी होते, तर भगवान श्रीकृष्ण यांचे गुरु सांदीपनी मुनी होते. नानकांचे गुरु संत रेण हे होते. अशाच प्रकारे संत ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु श्री निवृत्तीनाथ होते. संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी होते. संत तुकाराम महाराजांचे गुरु बाबा चैतन्य स्वामी होते. संत मीराबाईंचे गुरु रोहिदास होते. अशी गुरु शिष्याची नामावळी लिहावायची म्हटले तर त्याचाच एक वेगळा ग्रंथ तयार होईल. सांगण्याचं तात्पर्य इतकेच आहे की सद्गुरु ज्ञान प्राप्त केले पाहिजे. साधू संतांनी ही गोष्ट अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट केलेली आहे की सद्गुरु शिवाय ब्रह्मज्ञान प्राप्त होणार नाही आणि ब्रह्मज्ञानाशिवाय भक्ती आणि मुक्ती असंभव आहे. संपूर्ण अवतारवाणीमध्ये शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी हीच बाब ठामपणे प्रतिपादन केलेली आहे. ते म्हणतात, केवळ वाचन कामी न येई, धर्मग्रंथ ऐसे वदती, सद्गुरु वाचून ज्ञान न उपजे, जाईल जन्म धोगती. सद्गुरु विना जगता माझी शक्य नसे होणे उद्धार, गुरुविन ब्रह्मज्ञान कधीही मिळणे नाही म्हणे अवतार, मिळणे नाही म्हणे अवतार. धर्मग्रंथ शास्त्रांचा वास्तविक अर्थ समजण्यासाठी देखील ब्रह्मज्ञानाची आवश्यकता आहे, कारण त्यामध्ये वर्णन केलेली वस्तू म्हणजेच परमात्मा न जाणल्याने मनुष्य शब्दांच्या मायाजाळामध्ये फसून वाटेल तो अर्थ काढीत बसतो. धर्मग्रंथांचे वाचन किंवा पठण करणे ही काही भक्ती नव्हे. भगवंताशी नाते जोडल्याशिवाय भक्तीची प्रक्रिया सुरूच होत नाही. गुरुगीतेमध्ये म्हटले आहे की अज्ञानरूपी सर्पाने दंश केलेल्या प्राण्याकरिता सम्यक ज्ञानरूपी महामंत्र जाणणाऱ्या सद्गुरूशिवाय कोण वैद्य आहे? सद्गुरूकडे ज्ञानरूपी प्रकाश असल्या कारणानं तो अज्ञानरूपी अंधकार नष्ट करण्यास समर्थ असतो. हे कार्य दुसऱ्या कोणालाही करणं अशक्य आहे. सद्गुरूशिवाय परमतत्वाचे ज्ञान प्रदान करण्यास कुणीही समर्थ नाही. उदाहरणच घ्यायचं असेल तर एखाद्या फाशीची सजा झालेल्या इसमाचे घ्यावे लागेल. एखाद्या व्यक्तीला त्याने केलेल्या गुन्ह्याबद्दल कायद्यानुसार न्यायालयाने फाशीची सजा ठोठावली असेल तर अशा व्यक्तीला कोण वाचू शकणार? भारतीय घटनेनुसार अशा व्यक्तीला सुद्धा बचावाचा एक अंतिम पर्याय शिल्लक राहतो, तो म्हणजे त्याने भारताच्या राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज करणे. राष्ट्रपतींनी जर त्याची प्रार्थना स्वीकारली आणि त्याला दया दाखवली तर त्याची फाशीची सजा रद्द होऊ शकते. अगदी अशाच पद्धतीने जन्म मृत्यूरूपी दुःखमय संसाराची सजा भोगणाऱ्या जीवाला ईश्वरीय विधानानुसार पुनरपि जननम पुनरपि मरणम या दुष्ट चक्रामध्ये फिरावे लागते. अशा जीवाला एकमेव आशेचा किरण असतो, तो म्हणजे समयाचा सद्गुरू. जर समयाच्या सद्गुरूला तो शरण गेला आणि जन्म मृत्यू विरहित अशा परमात्म्याशी त्यानं नातं जोडलं तर मात्र त्याचा बचाव होऊ शकतो.
परंतु ज्याप्रमाणे त्या फाशीची सजा झालेल्या इस्माला वर्तमान समयाला असलेल्या राष्ट्रपतींच्या नावाने दयेचा अर्ज करावा लागतो, तद्वत अशा संसार सागरामध्ये सापडलेल्या जीवाला, मानवाला देखील समयाच्या सद्गुरूला शरणागत व्हावे लागेल. गुरुगीतेमध्ये आणखी एक श्लोकामध्ये म्हटले आहे की केवळ सद्गुरूच अविनाशी परमात्म्याचे शाश्वत स्वरूप जाणतो आणि गुरुच्या कृपेनेच परमात्म्याचे ज्ञान होते, अन्यथा कोट्यवधी शास्त्रांच्या आधारानेही परमात्म्याचे ज्ञान होऊ शकत नाही. यावरून हेच दिसून येते की परमात्म्याचे स्वरूप सद्गुरूशिवाय दुसरे कोणीही जाणत नाही. त्यामुळे खऱ्या भक्तीच्या क्षेत्रात सद्गुरूशिवाय प्रवेशच करता येत नाही. अवघे अध्यात्मशास्त्र गुरुभोवती फिरत आहे. भक्तीचे सार सर्वस्व गुरुच आहे. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय भक्ती नाही आणि गुरुशिवाय मुक्ती नाही, हे एक अटळ सत्य आहे. खऱ्या खुऱ्या भक्तीचे हे सूत्रच आहे. म्हणूनच आजवर होऊन गेलेल्या समस्त साधू संतांनी, ऋषीमुनींनी स्वानुभवावरून आपापल्या गुरुची महती गायलेली आहे. गुरुगीतेच्या खालील श्लोकातून भक्तीची सर्व अंगे गुरुने व्यापून टाकलेले आहेत हे स्पष्ट होते. ते म्हणतात, ध्यानमूलम गुरुर्मूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मुक्तिमूलम गुरुकृपा. अर्थात गुरुची मूर्ती ध्यानाचं मूळ आहे, गुरुचे चरण पूजेचं मूळ आहे, गुरुचे वचन मंत्राचं मूळ आहे आणि गुरुकृपा हे मुक्तीचं मूळ आहे. एकंदरीत ब्रह्मज्ञान प्राप्त करण्यासाठी सद्गुरूची नितांत गरज आहे, हेच या धर्मग्रंथशास्त्रांवरून व संतवाणीवरून सिद्ध होते. आता कधी कधी प्रश्न पडतो की सद्गुरू कुणाला म्हणावं? एखाद्या व्यक्तीला आपण डॉक्टर म्हणतो तेव्हा तिच्याकडे वैद्यकीय शास्त्राची पदवी असते आणि रुग्णांना तपासून औषधोपचार करण्यासाठी ती सक्षम असते. एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा वकील बनून संबोधतो तेव्हा तिच्याकडे कायद्याचे ज्ञान व वकिलीची सनद असते आणि न्यायालयामध्ये अशिलाची बाजू मांडण्यास ती व्यक्ती सक्षम असते. विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्याला आपण शिक्षक म्हणतो, शेती पिकविणाऱ्याला शेतकरी म्हणतो, तर व्यापार उद्यम करणाऱ्याला आपण व्यापारी म्हणतो. कारखाने चालवणाऱ्याला उद्योगपती म्हणतो, तर कारखान्यात काम करणाऱ्याला आपण कामगार म्हणतो किंवा नोकरवर्ग म्हणून संबोधतो. आता या सगळ्या व्यक्तींच्या कर्मावरूनच त्यांना हीच वेगवेगळी नामाभिमाने प्राप्त झालेली आहेत. अगदी अशाच पद्धतीने सद्गुरू म्हणून कोणाला संबोधिले जाते त्याची व्याख्या साधू संतांनी केलेली आहे. समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये लिहितात, आता सद्गुरु ते कैसे नव्हे ती इतरा गुरु ऐसे, जयाच्या कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान. जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञान अंधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी.
समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेल्या या लक्षणांची युक्त असलेल्या महान विभूतीलाच सद्गुरू म्हणून संबोधलं पाहिजे. ज्याच्या कृपेने शुद्ध स्वरूप असलेल्या परमेश्वराचे ज्ञान होते, जो ब्रह्मज्ञान देऊन अज्ञान रूपी अंधकार नाहीसा करतो व जीवाशिवाचे ऐक्य प्रस्थापित करतो, ज्ञानाच्या आधारे जो संपूर्ण अविद्या व अज्ञान नाहीसे करून स्वरूपाची स्थिती दर्शवतो, तोच खरा सद्गुरू होय. संपूर्ण अवतारवाणीमध्ये शहनशाह बाबा अवतार सिंहजींनी ही बाब आणखी स्पष्ट करून सांगितली आहे. ते म्हणतात, निरंकार प्रत्यक्ष दाखवे, जाणावा तो गुरु खरा, नामरूपी नौके आधारे, सहज करीतो भवपारा. शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी या पदामध्ये सद्गुरूची यथार्थ व्याख्या केलेली आहे. समर्थ सद्गुरूंचे सर्वात मुख्य लक्षण म्हणजे तो जिज्ञासू भक्ताला निराकार परब्रह्माचे दर्शन घडवितो आणि अगदी सहजगत्या भवसागरातून पार करतो. शरणागताचे रक्षण करणे हे तर सद्गुरूचे ब्रीदच आहे. तो शरणागताला म्हणजेच आपल्या भक्ताला अभयदान देऊन आपली दयादृष्टी भक्तावर कायम ठेवतो. सद्गुरू हा वर्णतातीत दयेचा सागरच असतो. तो आपल्या भक्तांना आपल्यासारखेच निर्मळ रूप प्रदान करतो. सद्गुरूचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जशी एखादी माता आपल्या मुलाचे गुण अवगुण विचारात न घेता त्याच्यावर नितांत प्रेम करते, तद्वत सद्गुरू देखील भक्ताच्या गुणावगुणांना क्षमा करून त्याच्यावर अपार प्रीती करते. मायेचे समस्त पाश तोडून भक्ताला सहज मुक्त अवस्था प्रदान करणे आणि भक्तिरसाचे अमृत पाजून भक्ताला विषयांच्या काट्यातून पलीकडे घेऊन जाणे केवळ सद्गुरूला शक्य आहे. वास्तविक सद्गुरूच्या हृदयामध्ये अपपर भाव नसतो, तरीही अन्य लोक व अन्य स्वकीय यांच्यामध्ये आपले भक्त सद्गुरूला अधिक प्रिय असतात. जसे भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट केले आहे की आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू व ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त असले तरी त्यातील ज्ञानी भक्त हाच प्रभूला परमप्रिय असतो. तीच भावना या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. सद्गुरू भक्ताला जणू आपला धर्म आणि इमान असल्याचे समजतो, किंबहुना भक्तांमध्येच तो आपले रूप पाहत असतो. भक्त म्हणजे जणू सद्गुरूचा प्राणच होय. शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी या लक्षणांचे वर्णन या ठिकाणी केलेले आहे. अशा लक्षणांनी युक्त महान विभूतीला सद्गुरू म्हणणे योग्य आहे. सद्गुरूची ही लक्षणे पाहिली म्हणजे हे अगदी स्पष्ट होते की सद्गुरू म्हणजे सामान्य मनुष्य नसून निराकार परब्रह्माची साकार सत्ता होय. निराकार रूपामध्ये हा परमात्मा न्यायकारी आहे. ज्याचे जसे कर्म असेल तसे फळ देणारा आहे. परंतु मनुष्य देहात प्रकट झालेला साकार रूप हे अत्यंत दयाळू असते. अगदी शेलक्या अवगुणांनी जरी एखाद्या मनुष्य युक्त असेल तरी या साकार रूपाच्या चरणी नतमस्तक झाला तर त्याचे समस्त अवगुण माफ करण्याची क्षमता या साकार रूपामध्ये असते. निराकार परमात्मा सदैव आमच्या अंगसंग आहे, परंतु त्याने स्वतःला लपवून घेतले आहे. लाख प्रयत्न करूनही या निराकाराला पाहणे माणसाला शक्य होत नाही.
अशा या अदृश्य परब्रह्माला सद्गुरू एका क्षणात दाखवून देतो. म्हणूनच निराकारापेक्षाही सद्गुरूला श्रेष्ठ दर्जा दिला गेलेला आहे. जसे समर्थ रामदास स्वामी म्हणतात, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणाशी करावा. समर्थासी वाटे देवाहुनी सद्गुरु थोर, जयाच्या कृपेने भेटे रघुराजवीर. तेव्हा ज्याच्या कृपेने निराकाराचे दर्शन होते अशा महान विभूतीला सद्गुरू म्हणणे योग्य आहे. जिज्ञासूने सद्गुरू करताना एवढेच ध्यानात ठेवले पाहिजे की मला परमात्म्याचं दर्शन व्हावं. जर तो सद्गुरू खरोखरच ब्रह्मवेत्ता असेल तर तो जिज्ञासूला तात्काळ परब्रह्माचे दर्शन घडवेल. जर तो पूर्ण सद्गुरू नसेल तर परब्रह्माचे दर्शन न घडविता केवळ मंत्र देईल किंवा एखादा जप करायला सांगेल किंवा व्रत, वैकल्य, उपवास, योग, होम, हवन इत्यादीचा उपदेश करेल. जिज्ञासू जर खरोखरच ब्रह्मवेत्त्याचा ज्ञानाचा अभिलाषी असेल, त्याला जर देवाचे दर्शन हवे असेल तर अशा ज्ञान देऊ न शकणाऱ्या गुरुकडे क्षणभरही थांबणार नाही. ज्याप्रमाणे मुंग्याला मध हवा असतो, जर एखाद्या फुलामध्ये मध मिळाला नाही तर तो दुसऱ्या फुलावर जातो, परंतु ज्या फुलाकडून मध मिळेल तिथून तो दूर जात नाही. अगदी ह्याच पद्धतीने ब्रह्मज्ञानाचा जिज्ञासू एका गुरुकडे ब्रह्मज्ञान प्राप्त झाले नाही तर दुसऱ्या गुरुकडे जातो. एकदा का आपले लक्ष निश्चित झाले म्हणजे मग ते लक्ष साध्य करण्यासाठी माणूस हर तऱ्हेचे प्रयत्न करू शकतो. परंतु जर ध्येय समोर नसेल, भक्ती करून काय साध्य करायचे आहे याचा जर बोध नसेल तर मग त्या माणसाची फसगत होण्याची शक्यता असते. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी लिहितात, सद्गुरुसी काय पुसावे हेही कळेना स्वभावे, अनन्य भावे एक भावे दोन्ही गोष्टी पुसाव्या. दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण, आपण कोण, या गोष्टींचे विवरण केलेची करावे. समर्थ रामदास स्वामींनी या ठिकाणी सद्गुरूला काय विचारावे आणि त्याच्याकडून काय प्राप्त करून घ्यावे याचे स्पष्टीकरण केलेले आहे. त्यांनी म्हटले आहे की आधी मुख्य देव तो कोण हे समजून घ्यावे. वास्तविक मी नावाचे अस्तित्व हा निव्वळ भ्रम आहे. मी म्हणून कोणीच नाही, केवळ परमात्माच आहे. परंतु त्या परमात्म्याचं स्वरूप न जाणल्या कारणानं मनुष्य मी मी म्हणत असतो. जेव्हा तो परमात्म्याचं स्वरूप जाणतो तेव्हा मात्र त्याचा मीपणा लोपून जातो आणि तो परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. अशा प्रकारे सद्गुरूला काय विचारावे हे समजल्यानंतर या गोष्टींची जाणकारी तो देत असेल तर उत्तम, नाहीतर अशा गुरुला लवकरच रामराम ठोकलेलाच बरा. आता सद्गुरूचे स्वरूप नेमके काय असते? परमात्म्याच्या निराकार स्वरूपाला सद्गुरूच्या कृपेने जाणल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवणे फारसे अवघड जात नाही. कारण धर्मग्रंथ शास्त्रांच्या आधारे नीट पारख केली असता सद्गुरूने दाखविलेले परब्रह्म सत्य आहे याबद्दल कोणताही संदेश राहत नाही. परंतु हाच निराकार परमात्मा सद्गुरूच्या रूपाने प्रकट झाला आहे हे मानायला मन सहजासहजी तयार होत नाही. वास्तविक निराकार परमात्म्याचे दर्शन घडविणारा साक्षात परमात्माच असतो हे एक अटळ सत्य आहे.
भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी ही बाब खालील श्लोकामध्ये समजवण्याचा प्रयत्न केला. मी जन्मरहित आहे, ज्याच्या स्वरूपात फरक होत नाही असा असूनही व सर्व प्राणीमात्रांचा प्रभू असूनही प्रकृतीच्या ठाई अधिष्ठित होऊन आपल्या मायेने मी जन्म घेत असतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. की हे अर्जुना, ज्या ज्यावेळी धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्म माजतो त्या त्यावेळी मी स्वतः अवतार घेतो. सद्गुरूला परब्रह्म मानणे ही सामान्य माणसाच्या आकलन शक्तीच्या पलीकडील बाब आहे. परंतु ज्यांनी सद्गुरूच्या चरणावर येऊन सद्गुरूचे यथार्थ स्वरूप जाणले अशा भक्तांना मात्र सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे याची खात्री पटलेली असते. सद्गुरू म्हणजे साकार ब्रह्मच होय याची ग्वाही गुरुगीता खालील श्लोकांद्वारे देत आहे. नित्यम शुद्धम निराभासम निराकारम निरंजनम नित्यबोधम चित्तानंदम गुरु ब्रह्म नमाम्यहम. नित्य शुद्ध निराभास निराकार निर्मळ नित्यबोधयुक्त ब्रह्मगुरुला मी नमस्कार करतो. हे सर्व वर्णन वाचल्यानंतर असं लक्षात येते की हे वर्णन कोणा एका व्यक्तीचे नसून अशा महान सत्तेचे आहे जी या चराचराला धारण करून राहिलेले आहे. वास्तविक परमात्माच अशी सत्ता आहे जी चराचरामध्ये व्याप्त असून चराचर जगत त्याच्या आधारावर चालले आहे. आता सद्गुरूचे वर्णन करीत असताना त्यामध्ये सृष्टी निर्मिती, पालन आणि संहार या ब्रह्माच्या तिन्ही कार्याचा समावेश सद्गुरूच्या कार्यामध्ये केला गेलेला आहे. यावरून सद्गुरू हा साक्षात परब्रह्म असतो हे वेगळे सांगण्याची आवश्यकता राहत नाही. संपूर्ण अवतारवाणीमध्ये देखील शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांनी खालील पदामध्ये सद्गुरू आणि ईश्वर यांच्यामध्ये भेद नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. सद्गुरू क्षमा दयेचा सागर, अवगुण सारे माफ करे, पूर्ण सद्गुरूचा जो ठेवा चोरी त्याची कोण करी. पुरा सद्गुरू पार लावितो, वेळ न लावी क्षणभरी, स्वयं ईश्वर पूर्ण सद्गुरू यात न शंका तिळभरी. संतांचे असे मत आहे की एक वेळे निराकार परब्रह्म जे करू शकत नाही ते करण्याची क्षमता साकार सद्गुरूमध्ये असते, कारण निराकार परमात्म्याच्या विधानानुसार ही सृष्टी चालते. त्यामध्ये जो जसे कर्म करेल तसे फळ न चुकता त्या जीवाच्या वाट्याला येणार हे निश्चित असते. परंतु साकार सद्गुरू हा दयेचा सागर असल्याने तो त्याला शरणागत होणाऱ्या भक्ताचे समस्त अवगुण क्षणार्धात माफ करून टाकतो. म्हणजेच निराकार परमात्म्याच्या विधानानुसार त्या भक्ताला भोगाव्या लागणाऱ्या समजेतून त्याची सुटका होऊ शकते, कारण सद्गुरूकडे असलेल्या ज्ञानाच्या प्रभावाने जन्मजन्मीचे कर्मबंधन नष्ट होते. म्हणूनच म्हटले आहे, तीन लोक नो खंड में गुरु से बडा न कोय, करता करे न करे सके गुरु करे सो होय.
कितीही कुकर्मी जीव जर सद्गुरूला शरण आला तर सद्गुरू त्याच्या पापांना क्षमा करून निर्मळ बनवितो. वाल्या कोळी, सज्जन ठग, कवडा राक्षस, अंगुलीमाल डाकू यांसारखे पापी लोक त्यांच्या जीवनामध्ये सद्गुरू आल्यामुळे संतांच्या श्रेणीमध्ये आले. ज्याप्रमाणे गंगा नदीला खराब नाला येऊन मिळाला तर त्या नाल्याला सुद्धा साफ करून आपल्यामध्ये समावून घेते. पृथ्वी तलावरील जास्तीत जास्त घाण समुद्रालाच जाऊन मिळते, परंतु समुद्र कधी ती घाण नकारीत नाही. त्याच्यामध्ये ती सगळी घाण समावून घेण्याची क्षमता असते. अशाच प्रकारे सद्गुरूला संतांनी धोब्याची उपमा दिलेली आहे. गुरु धोबी शिष्य कपडा साबण सृजनहार, सुरत शिला पे धोईये निकले रंग पार. धोबी मळलेले कपडे धुवून साफ करण्याचे काम करतो. तो कधीही असे म्हणत नाही की मळलेली कपडे माझ्याकडे का आणता, ती प्रथम साफ करून आणा, मग मी धुवून देईन. धोबी असे कधीही म्हणत नाही, कारण मळलेली कपडे साफ करणे हेच त्याचं काम असतं. समर्थ सद्गुरू देखील त्याला शरणागत होणाऱ्या जिज्ञासूला प्रथम मन शुद्ध करून या किंवा आधी साधना करा असे सांगत नाही. मनाचा मळ घालवण्याचे काम सद्गुरूच करू शकतो, कारण निर्मळ पावन पवित्र अशा निराकार परब्रह्माशी जीवाची नाते जोडल्यानेच शुद्धता प्राप्त होऊ शकते. धोबी कपडे साफ करतो तर सद्गुरू मन आणि जीवात्म्यावर चढलेला मळ धुवून टाकतो. अशा प्रकारे सद्गुरू म्हणजेच मानवाला तारण्यासाठी आलेला मसीहा होय. संपूर्ण अवतार वाणीच्या खालील पदामध्ये युगपुरुष शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी सद्गुरूला पृथ्वी तलावर येण्याचं काय प्रयोजन आहे हे स्पष्ट केलं आहे. सद्गुरू येत असे या जगती सुखमय करण्याशी संसार, सद्गुरू येत असे या जगती केवळ करण्या परोपकार. वर्तमान समयाला समयाच्या सद्गुरू सुदीक्षाजी हरदेवजी महाराज हे सद्गुरूच्या रूपात या पृथ्वी तलावर अवतरित आहेत. यांच्या चरणी येऊन विश्वातील कोणीही जिज्ञासू परमात्म्याचे दर्शन प्राप्त करू शकतो आणि आपले जीवन सार्थक करू शकतो. संत जनांनो, अशाच प्रकारचे विचार ऐकण्यासाठी Gurumat या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपले विचार नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्य निरंकारजी.